गुरुवार एकोणतीस मे दोन हजार पंचवीस. संत योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यास म्हणाला, थोड्या वेळाने मी तुम्हाला दिसणार नाही आणि पुन्हा थोड्या वेळाने तुम्ही मला पाहाल. यावरून त्याच्या शिष्यांपैकी काही एकमेकास म्हणाले, हा आम्हास थोड्या वेळाने मी तुम्हाला दिसणार नाही आणि पुन्हा थोड्या वेळाने तुम्ही मला पाहाल शिवाय, कारण मी पित्याकडे जातो असे जे म्हणतो याचा अर्थ काय? ते म्हणत होते थोड्या वेळाने असे जे तो म्हणतो त्याचा अर्थ काय? तो त्यांना काय म्हणतो हे आम्हास समजत नाही. आपणाला विचारावे असे त्यांच्या मनात आहे हे ओळखून येशू त्यांना म्हणाला, थोड्या वेळाने मी तुम्हाला दिसणार नाही आणि पुन्हा थोड्या वेळाने तुम्ही मला पाहाल. हे जे मी म्हणालो याविषयी तुम्ही एकमेकास विचारू विचारत आहात काय? मी तुम्हास खचित खचित सांगतो, तुम्ही रडाल आणि शोक कराल तरी जग आनंद करील. तुम्हाला दुःख होईल तरी तुमचे दुःखच तुमचा आनंद होईल. चिंतन. स्वतःप्रमाणे दुसऱ्यांवर प्रेम करायला म्हणजेच देवाचे जे चांगले ते आपल्याला दिले आहे ते त्यांच्यानी मिळावे अशी इच्छा बाळगणे. आपल्याबरोबर देखील आरोग्य त्यांनाही लाभावे आणि आजारापासून त्यांची सुटका व्हावी म्हणून धडपडत होय. सुख आणि दुःख हे एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. ज्याप्रमाणे शुभ शुक्रवार शिवाय ईस्टरचा आनंद आपण पाहू शकत नाही, त्याचप्रमाणे दुःखाचा अनुभव घेतल्याशिवाय सुखाचा आनंद आपण प्राप्त करू शकत नाही. प्रभू येशू ख्रिस्ताला माहीत होते की त्याला या सर्व दुःखांचा सामना करावा लागेल, म्हणून तो म्हणतो, माझ्या जाण्यामुळे तुम्हाला दुःख होईल, पण ते दुःख फक्त थोडाच वेळ पुरेल. याचे कारण काही वेळाने तो मी पुन्हा या दुःखावर मात करून येईन व तुम्हाला आनंद होईल. जीवनात येणाऱ्या सर्व दुःखांवर मात करण्यासाठी विशेष आपण कृपा मागूया.